हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Reshma Chi Duniyadariमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. बारा ज्योतिर्लिंग यात्रेमधील आठवं ज्योतिर्लिंग आहे औंढाचे नागनाथ. चला जाणून घेऊया या ज्योतिर्लिंगाविषयी. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले औंढा नागनाथ हे हिंगोली जिल्ह्यातील पवित्र तीर्थक्षेत्र आहे. यालाच अष्टम ज्योतिर्लिंग, श्री नागेश्वर ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. या शहराचे सध्याचे नाव हे औंढा असून पूर्वीच्या काळी याचे नाव दारुका वन असे होते. प्राचीन काळात दारुका नावाची एक राक्षसीण होती. तिने पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी कठोर तप केले. पार्वती तिच्या तपश्चर्येवर प्रसन्न झाली आणि तिला एक वन दिले. हे वन फार चमत्कारिक होते. दारुका जिकडे जाईल तिकडे ते तिच्या मागे जात असे. या वनात दारुका आपला पती दारुक सोबत राहत होती. दारुका आणि दारुक या दोघांना आपल्या शक्तीचा खूप गर्व झाला होता. हे दोघे सर्व लोकांचा अमानुषपणे छळ करत होते. अनेक ब्राह्मणांना यांनी ठार मारले होते. काही ब्राह्मणांना बंदी बनवले होते. बंदी केलेल्या ब्राह्मणांमधील एक ब्राह्मण शिवभक्त होता. कारागृहात तो शंकराची उपासना करू लागला. ही गोष्ट जेव्हा दारुक राक्षसाला समजली तेव्हा त्याने ब्राह्मण शिवभक्ताला ठार मारण्याची धमकी दिली आणि तेथून निघून गेला. काही काळानंतर ब्राह्मण शिवभक्ताने पुन्हा शंकराची उपासना सुरू केली. दारुकाला हे समजताच तो धावत आला. त्याने लाथेने पूजा मोडून टाकली. तो ब्राह्मणांना ठार मारू लागला. त्यानंतर सर्व ब्राह्मणांनी शंकराचा धावा केला. त्याच क्षणी महादेव आपल्या भक्तांवर प्रसन्न झाले आणि त्यांनी दारुक आणि दारुका राक्षसाचा वध केला. त्यानंतर महादेव ब्राह्मणांना म्हणाले की मी येथेच नागेश्वर ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात कायमचे वास्तव्य करेल. तेच ठिकाण आज नागनाथ किंवा नागेश ज्योतिर्लिंग नावाने प्रसिद्ध आहे. मंदिराच्या भोवती जे अरण्य आहे त्याला दारुकावन असे म्हणतात. नंतर कालांतराने या ठिकाणी एक मोठे अमरदक सरोवर तयार झाले आणि ज्योतिर्लिंग हे त्या सरोवरात समाविष्ट झाले. या मंदिराला पांडवकालीन इतिहास सुद्धा आहे. पांडव हे कौरवांकडून द्यूतामध्ये हरल्यावर त्यांनी द्यूताच्या अटीनुसार बारा वर्षाचा वनवास व एका वर्षाचा अज्ञातवास भोगण्याची शिक्षा झाली. या दरम्यान पांडव भारतभर फिरले. फिरता फिरता ते या दारुकवनात आले होते आणि या ठिकाणी त्यांच्यासोबत एक गाय होती. ती गाय रोज तेथील सरोवरात उतरून दूध सोडत होती.
असे एकदा भीमाने पाहिले आणि पुढच्या दिवशी त्या गायीच्या पाठोपाठ त्या सरोवरात तो उतरला आणि त्याला महादेवाचे दर्शन झाले. मग त्याला समजले की ती गाय रोज त्या शिवलिंगावर दूध सोडत होती. मग पाचही पांडवांनी ते सरोवर नष्ट करण्याचे ठरवले आणि वीर भीमाने आपल्या गदाप्रहाराने त्या सरोवराच्या चारही बाजूनी पाणी बाहेर काढले आणि सर्वांनी महादेवाचे दर्शन केले. श्रीकृष्णाने त्यांना त्या शिवलिंगाविषयी माहिती सांगितली आणि सांगितले, हे नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे. मग पाच पांडवांनी त्या ठिकाणी भूतलावर स्थित असलेल्या ज्योतिर्लिंगाचे एक भव्य असे अखंड दगडाचे मंदिर बांधले. कालांतराने हे सध्याचे मंदिर यादव घराण्याने हेमाडपंथी शैलीत बांधले होते आणि ते तेराव्या शतकातील असल्याचे सांगितले जाते. हे मंदिर सात मजली दगडाच्या इमारतीचे होते. नंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात औरंगजेबाने या मंदिराच्या इमारती ध्वस्त केल्या. औरंगजेबाच्या विजयात हे मंदिर नष्ट झाले. सध्याचे उभे असलेले मंदिराचे शिखर हे अहिल्याबाई होळकर यांनी मंदिराचा जीर्णोद्धार करून मंदिराचे शिखर पुन्हा बांधले आणि ते आजही आपल्याला पाहायला भेटते. या मंदिराची उंची साठ फूट एवढी असून मंदिराला कुठलाही पाया नसून जमिनीच्या पृष्ठभागावर या मंदिराची रचना केली गेली आहे. संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या काळात संत नामदेव महाराज कीर्तन करत असताना मंदिराने आपली जागा बदलली असल्याचा येथील भाविकांचा समज आहे. मंदिराचे क्षेत्रफळ सात हजार दोनशे चौरस फूट आणि उंची साठ फूट. मंदिराचा परिसर एकूण साठ हजार चौरस फूट आहे. धार्मिक महत्त्वाव्यतिरिक्त मंदिर स्वतःच त्याच्या सुंदर कोरीव कामासाठी पाहण्यासारखे आहे. सध्याच्या मंदिराचा पाया हेमाडपंथी स्थापत्यशास्त्रातील आहे. मंदिराच्या वरच्या भागाची नंतरच्या काळात दुरुस्ती करण्यात आली आणि ती पेशव्यांच्या राजवटीत प्रचलित असलेल्या शैलीत आहे. ज्योतिर्लिंग जमिनीच्या पातळीच्या खाली स्थित आहे, ज्यासाठी दोन खोल पायऱ्यांनी प्रवेश करावा लागतो. औंढा नागनाथाच्या परिसरात बारा ज्योतिर्लिंगाची बारा छोटीशी मंदिरे आहेत. तसेच आवारात एकशे आठ मंदिरे आणि अडुसष्ट तीर्थे आहेत. ती सर्व भगवान शिवाची आहेत. हे एकमेव ज्योतिर्लिंग आहे की ज्या ज्योतिर्लिंगात मंदिराच्या मागच्या बाजूला नंदी आहे. त्यामागे एक आख्यायिका आहे, ती आपण पाहू. नामदेव त्यांचे गुरु विसोबा खेचरा यांना औंढा नागनाथ मंदिरात भेटले. त्यांना ज्ञानेश्वरांनी या मंदिरात जाण्याचा सल्ला दिला होता. ज्ञानदेव गाथा या ग्रंथानुसार ज्ञानेश्वर आणि मुक्ताई नामदेवांना योग्य गुरुच्या शोधात औंढा नागनाथाच्या मंदिरात जाण्यास सांगतात. मंदिरात नामदेवांना विसोबा शिवाचे प्रतीक असलेल्या शिवलिंगावर पाय ठेवून विसावलेले दिसतात. शिवाचा अपमान केल्याबद्दल नामदेवांनी त्यांची निंदा केली. विसोबांनी नामदेवांना आपले पाय इतरत्र ठेवण्यास सांगितले आणि जेथे नामदेवांनी विसोबाचे पाय ठेवले तेथे एक शिवलिंग उगवले. अशा प्रकारे विसोबांनी आपल्या योगशक्तीद्वारे संपूर्ण मंदिर शिवलिंगाने भरून टाकले आणि नामदेवांना परमेश्वराच्या सर्व व्यापकतेची शिकवण दिली. नामदेव आणि औंढा नागनाथ मंदिराविषयी एक प्रसिद्ध कथा सांगितली जाते. एकदा ते ज्ञानेश्वर, विसोबा खेचरा आणि आणखी काही वारकऱ्यांसोबत मंदिरासमोर भजन म्हणत असताना मंदिराच्या पुजारींनी त्यांना सांगितले की मंदिरासमोरचे त्यांचे गायन त्यांच्या नित्यपूजा आणि प्रार्थनेमध्ये व्यत्यय आणत आहेत आणि त्यांना मंदिरातून निघून जाण्यास सांगितले. मंदिराच्या पुजारींनी भगत नामदेव यांना अपमानित केले व तो खालच्या जातीचा असून तो मंदिरात का आला असे सांगितले. मग भगत नामदेव मंदिराच्या मागच्या बाजूला गेले आणि तिथे भजने म्हणू लागले. पण देवाने उदास भक्तांच्या नजरेत राहण्यासाठी आणि भजने ऐकण्यासाठी मंदिर फिरवले. मंदिराच्या मागील बाजूस नंदी का आहे हे त्या चमत्काराची साक्ष आहे. शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक यांनी औंढा नागनाथ मंदिराला भेट दिल्याचे सांगितले जाते आणि त्यांनी या भागात फिरताना आणि नामदेवांचे जन्मस्थान असलेल्या नरसी बामणीलाही भेट दिली होती. शीख धर्मात नामदेवांना भगत नामदेव म्हणून पूजनीय मानले जाते हे येथे नमूद करावे लागेल. दरवर्षी येथे हिंदू कॅलेंडरच्या माघ महिन्यात यात्रा भरते, जी फाल्गुन महिन्याच्या सुरुवातीपर्यंत चालते. तर आजचा हा इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.